अभिनेता श्रेयस तळपदे याला काल हृदयविकाराचा झटका आला आहे. चित्रपटाच्या शूटिंगवरून घरी परतल्यानंतर त्याची प्रकृती बिघडली अन् त्यानंतर श्रेयसला मुंबईतील अंधेरी भागात असलेल्या बेलेव्ह्यू रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. श्रेयस सध्या welcome three या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होता. गुरुवारी सकाळी चित्रपटाच्या शूटिंगनंतर तो रात्री घरी आला. घरी येताच त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने ताबडतोब त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री श्रेयसवर अँजिओप्लास्टी सर्जरी करण्यात आली असून त्याची प्रकृती आता ठीक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. श्रेयस तळपदे welcome three या आगामी चित्रपटात दिसणार आहे. या चित्रपटामध्ये श्रेयस तळपदे याच्यासह अभिनेता अक्षय कुमार, रवीना टंडन, दिशा पटानी, जॅकलिन फर्नांडिस, लारा दत्ता, सुनील शेट्टी, संजय दत्त, परेश रावल, अर्शद वारसी, तुषार कपूर, राजपाल यादव, जॉनी लीव्हर, किकू शारदा, कृष्णा अभिषेक, राहुल देव अशी तगडी स्टारकास्ट असणार आहे. मनोरंजन क्षेत्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.